गावात अठरा पगड जातीचे लोक आहेत. मराठा समाजाची कांड्यावर मोजण्याची मतं आहे. मराठा समाजाची कांड्यावर मोजण्याची मतं आहे.
मराठा समाजाचे कांड्यावर मोजण्याइतकेच मत आहेत असं खळबळजनक विधान भाजपा आमदार तथा महायुतीचे उमेदवार बबनराव लोणीकरांनी केलंय. लोणीकर यांचा मराठा समाजाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. काय म्हणालेत बबनराव लोणीकर, पाहूयात.
गावात अठरा पगड जातीचे लोक आहेत. मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत. मात्र हे गाव सर्व समाजाचं गाव आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. मराठा आहे, धनगर आहे, माळी आहे, फुलारी आहे, आगलावे आहे, गांजाळे आहे, शेटे आहेत, कांबळे आहेत, सगळे ऑल, सगळ्या जाती, सगळा समाज चाळीस वर्ष राजकारणातल्या एखाद्या कार्यकर्त्यावर जीवापाड प्रेम करतो असं महाराष्ट्र.
परतूर मतदारसंघातील आष्टी गावात प्रचारादरम्यान लोणीकरांनी केलेल्या या विधानामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत असं सांगत लोणीकर यांनी या वादग्रस्त वक्तव्यानंतर सारवासारव केली. तसंच काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून व्हिडिओ व्हायरल केला असून तो खोटारडेपणा आहे असं स्पष्टीकरण आमदार बबनराव लोणीकर यांनी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिलंय.
आज आष्टी गावामध्ये अभूतपूर्व अशी रॅली झाली. या मिरवणुकीमध्ये संपूर्ण शहर सहभागी झालं होतं. आमच्या खेड्यापाड्यातले सगळे कार्यकर्ते होते. तीन हजारापेक्षा जास्त लोकांची रॅली आणि मिरवणूक झाली. आणि आष्टीचं मी कौतुक करत असताना माझ्या भाषणात म्हणालो की मराठा समाजाची मतं या गावामध्ये कमी आहेत. हे गाव S C, S T, N T, V J N T, O B C, मुस्लिम, अल्पसंख्याक, अठरा पगड जातीचं असणारं हे गाव आहे. पण चाळीस वर्ष या गावानं भारतीय जनता पक्षाला लीड दिलेली आहे. मराठा समाजाची साठ सत्तर टक्के मतं मला मिळतात, भारतीय जनता पक्षाला मिळतात. पण काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून काही व्हिडिओ व्हायरल केला आहे, तो खोटारडेपणा आहे. मतदारसंघात चाळीस वर्ष मराठा, माळी, धनगर, मुस्लिम, S C, S T, N T, V J N T, O B C, अठरा पगड जातीचे लोक मला पंचवीस हजारपेक्षा जास्त मतानं का निवडून देतात? तर माझं काम आहे, माझा विकास आहे, मी सु-, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे.
त्यामुळं काँग्रेसमधून काही लोकांची हकालपट्टी झाल्यामुळं त्यांनी चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा समाज मागची चाळीस वर्ष माझ्या पाठीशी होता, पुढेही माझ्या पाठीशी आहे आणि मराठा समाजाच्या गावात सुद्धा सगळीकडं मला लीड मिळणार आहे.
बबनराव लोणीकरांच्या या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा. जालन्याहून अनंत साळेंसह bureau report, Lokmat dot com.